नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता आज आहे बुधवार, आज आहे श्री गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थी असल्यामुळे आता प्रत्येकांना गणेश चतुर्थी आले म्हटले की गणपती बाप्पाच्या आगमनाची ओढ ही प्रत्येकांना लागतच असते. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांची एवढी तयारी होत असते घरामध्ये की गणपती बाप्पाच्या आगमनासाठी. तर गणपती बाप्पा आपल्या घरी येणार म्हटल्यावर प्रत्येकजण काही ना काही घरामध्ये तयारी करतच असतो. तर मग गणपतीच्या गणेश चतुर्थी जी आहे तर ह्या चतुर्थीला सगळ्यात जास्त महत्त्व दिले जाते, कारण की पृथ्वीवरती गणपती तत्व हे दहा पटीने असते. दहा दिवस जर आपण गणपती बाप्पाची कोणतीही सेवा केली किंवा काही जर उपाय केले आपण, तर जे उपाय आपण केले तर ते त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. कारण की हा जो उपाय आहे हा म्हणा किंवा कोणताही उपाय जर आपण गणेश चतुर्थीच्या दिवशी केला तर आपल्या घरामधील गणपती बाप्पा आपल्यावरती कायम कृपा राहते गणपती बाप्पाची. आपल्या घरातील ज्या कोणत्या अडचणी आहेत त्या अडचणी तर दूर होतच असतात. म्हणून मग आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. आता गणपती बाप्पाचं आगमन आपण ज्या वेळेस गणपती बाप्पाचं आगमन करण्याचा मुहूर्त असेल त्या वेळेमध्ये आपण करत असतो. तर मग संध्याकाळी आपल्याला काय करायचं आहे, कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. आता आपल्या घरामध्ये लहान मुलं असो किंवा मोठी असो किंवा वयोवृद्ध असो, सतत आजारी असेल किंवा घरामध्ये सतत इडापिडा असेल किंवा लहान मुलांना नजरबाधा होत असेल किंवा मुलांची अभ्यासात प्रगती होत नाही, घरामध्ये सतत दारिद्र्य येत असेल, आपण खूप कष्ट करत आहोत, घरामध्ये खूप पैसा येतो पण तो आलेला पैसा टिकून राहत नसेल, तर त्यावेळेस आपण जर कापुरासोबत काही वस्तू जाळल्या तर त्यामुळे काय होईल की आपल्या घरातील नकारात्मकता दूर होते, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदते. म्हणून मग आपल्याला आजच्या दिवशी संध्याकाळी एक कापुरासोबत वस्तू जाळायची आहे. तर ती माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. तर बऱ्याच वेळा काय होतं की आपण बऱ्याच सेवा करत असतो, उपाय करत असतो, पण त्याचं काही केल्याने परिणाम होत नाही. पण असे नाही की तुम्ही एक वेळा उपाय केला किंवा एक वेळा सेवा केली तर लगेच त्याचं फळ आपल्याला मिळायला पाहिजे, तर असं नाही. तुम्ही प्रत्येक तिथीच्या दिवशी म्हणा किंवा विशेष जे तिथी असतात, दिवस असतात, त्या दिवशी जर तुम्ही प्रत्येक वेळेस सेवा केलात, उपाय केलात तर आपल्या घरामध्ये नक्की फरक पडत असतो. कारण की आपण काय करत असतो की एक वेळा सेवा करतो, एक वेळा उपाय करतो, कधी उपाय करतच नाही किंवा कधी सेवा करत नाही असं करत असतो. त्यामुळे मग आपल्या घरामध्ये म्हणा किंवा घरातील व्यक्तीचे जे दुःख अडचणी असतील तर ते दूर होत नाहीत. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे की आता गणपती बाप्पा आपल्याकडे दहा दिवस येत असतात, तर गणपती बाप्पा दहा दिवस आल्यानंतर त्या दहा दिवस म्हणा किंवा आपल्याला वर्षभर गणपती बाप्पाच्या ज्या सेवा करणं शक्य होत नाही, तर त्या आपण या दहा दिवसामध्ये सेवा करायच्या आहेत. कारण की गणपती बाप्पांचं आपल्या घरी आगमन झाल्यानंतर आपण जेवढे पण काही सेवा करू किंवा गणपती बाप्पांना ज्या वस्तू प्रिय आहेत त्या वस्तू जर आपण दररोज अर्पण केल्या तर आपल्या घरातील नक्की गणपती बाप्पा अडचणी दूर करत असतात. म्हणून ज्यावेळेस आपण गणपती बाप्पाची स्थापना करणार आहोत तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, गणपती बाप्पाची स्थापना करण्या अगोदर मूर्तीच्या खाली आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे. तर आता ती वस्तू म्हणजे कोणती ठेवायची आहे, तर आता दुर्वा ज्या आहेत तर ह्या गणपती बाप्पांना सगळ्यात जास्त प्रिय आहेत हे सगळ्यांना माहितीच आहे. कारण की गणपती बाप्पाची आपण कोणतीही सेवा करत असेल तर मग आपण जर दुर्वा अर्पण केल्या नाही तर ती पूजा म्हणा किंवा ती सेवा म्हणा, ते त्या सेवेचं फळ म्हणा आपल्याला मिळत नाही. म्हणून गणपती बाप्पांना दुर्वा दररोज अर्पण करायचा आहे. तर एकवीस दुर्वांची जोडी घ्यायची आहे आपल्याला. आणि एकवीस दुर्वांची जोडी घेतल्यानंतर आता ज्यावेळेस तुम्ही गणपती बाप्पाची स्थापना करणार असाल, घरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती आणल्यानंतर त्या अगोदर आपण गणपती बाप्पाची स्थापना करण्या अगोदर त्या एकवीस दुर्वांची जोडी आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे. आणि मग त्या जुर दुर्वा आपल्या हातामध्ये घेतल्यानंतर ओम गण गणपते नमः असा एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र म्हणून झाल्यानंतर त्या ज्या दुर्वा आहेत तर त्या दुर्वा मग गणपती बाप्पाच्या मूर्तीखाली ठेवायच्या आहेत. आणि तिथे ठेवल्यानंतर काय करायचं आहे, आपली जी कोणती इच्छा असेल तर ती गणपती बाप्पांना सांगायचं आहे. घरामध्ये दारिद्र्य आहे किंवा अजून काही असेल ते गणपती बाप्पांना सांगायचं आहे, प्रार्थना करायचं आहे तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी. आणि ती इच्छा सांगून झाल्यानंतर दुर्वा मग गणपती बाप्पाच्या खाली ठेवायच्या आहेत. आणि ह्या ज्या दुर्वा आहेत तर आता तुमच्याकडे पाच दिवसाचा, सात दिवसाचा, जेवढ्या दिवसाचे गणपती असतील तेवढे दिवस आपल्याला ह्या दुर्वा तिथेच ठेवायच्या आहेत. आणि नंतर ज्या दिवशी गणपती बाप्पांचं तुम्ही विसर्जन करणार असाल तर त्या दिवशी काय करायचे आहेत, त्या दुर्वा तिथून उचलायच्या आहेत. आणि देवपूजेमधले जे वस्त्र वगैरे असतं लाल, त्या वस्त्रामध्ये बांधायचे आहेत. आता तुम्ही घरातील एखाद्या व्यक्तीसाठी हा उपाय करत असाल तर त्या व्यक्तीच्या पर्समध्ये ठेवाय द्यायचं आहे किंवा पाकिटामध्ये किंवा बॅगमध्ये ठेवाय द्यायचं आहे. जर दररोज ज्या वापरणाऱ्या वस्तू आहेत किंवा घरातील एखादी व्यक्ती व्यवसाय करते तर त्यासाठी करणार असेल तर मग तिथे ठेवायला द्यायचं आहे. हा उपाय केल्यामुळे घरातील दारिद्र्य नष्ट होण्यासाठी मदत होते. म्हणून हा एक उपाय तुम्ही आवर्जून करायचा आहे. आता आपल्याला कापुराचा जो उपाय करायचा आहे तर तो संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही सहा ते रात्री नऊपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. तर ज्यांना नाही नऊपर्यंत शक्य झालं तर त्यांनी रात्री बारापर्यंत केला तरीही चालेल. त्यासाठी आता गणपती बाप्पाची जिथे मूर्ती आपण बसवली आहे, जिथे स्थापना केली आहे गणपती बाप्पांची, तिथे आपल्याला एक तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यासाठी एक पंती घ्यायची आहे. पंती नसेल तर तुम्ही घरातील इतर कोणताही दिवा घेऊ शकता, पण पंती घेतल्यानंतर त्याचा लवकर प्रभाव पडतो असे म्हटले जाते. म्हणून मग एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटामध्ये कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहेत आणि मग दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याची पूजा करायची आहे. दिव्याला धूपदीप लावून अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू लावायचं आहे. आणि तुमच्याकडे जर कापूर जाळण्याचं भांडं असेल तर ते घ्यायचं आहे किंवा मग तुम्ही एखादी पंती वगैरे घेऊ शकता. पंती घेतलात तुम्ही तर त्यामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि तुमच्याकडे जर भीमसेनी कापूर असेल तर भीमसेनी कापराच्या दोन वड्या घ्यायच्या आहेत आणि फुल असलेल्या दोन लवंग घ्यायच्या आहेत आणि जे जास्वंदाचं फूल असतं तर ते फूल आपल्याला एक घ्यायचं आहे. आणि नंतर काय करायचं आहे, आता ह्या सगळ्या वस्तू ज्या आहेत तर आपल्याला गणपती बाप्पाची जिथे मूर्ती आहे तर तिथे हे ह्या वस्तू आपल्याला जाळायच्या आहेत. त्या अगोदर गणपती बाप्पांना प्रार्थना करायचं आहे. घरामध्ये काही लहान मुलांना नजरबाधा असेल किंवा घरामध्ये सतत एखादी व्यक्ती आजारी असेल तर त्या व्यक्तीबद्दल सांगायचं आहे. त्या व्यक्तीचा आजार पण दूर होण्यासाठी प्रार्थना करायचा आहे. घरातील दारिद्र्य नष्ट होण्यासाठी प्रार्थना करायचं आहे. आणि ते जे कापूर आहे, एक भीमसेनी कापराची वडी, एक लवंग आणि जे आपण जास्वंदाचं फूल आणलं आहे तर ते फूल पण आपल्याला तिथे जाळायचं आहे. तर ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या वस्तू आपल्याला सगळ्यात अगोदर गणपती बाप्पा पुढे जाळायच्या आहेत. कारण की जास्वंदाच्या फुलाचा जर धूर तुम्ही घरामध्ये केला तर घरातील नकारात्मकता जाते आणि गणपती बाप्पाची कृपा आपल्यावरती कायम राहत असते. म्हणून मग हा उपाय आपल्याला गणपती बाप्पा पुढे अगोदर करायचा आहे. मग नंतर देवघरापुढे ह्या वस्तू जाळायच्या आहेत आणि घराचा जो उंबरठा आहे तर घराच्या उंबरठ्यावरती पण जाळायच्या आहेत या वस्तू. नंतर मग घरामध्ये सगळीकडे ह्या याचा जो धूर आहे तर सगळीकडे फिरवायचा आहे. कारण की हा जो सुगंध असतो तर ह्या सुगंधामुळे घरातील नकारात्मकता दूर होते, घरातील दारिद्र्य नष्ट होते, एखाद्या व्यक्तीचा आजार पण बरं होण्यासाठी मदत होते. म्हणून मग हा जो उपाय आहे तर आज गणेश चतुर्थी असल्यामुळे तुम्ही संध्याकाळी हा उपाय आवर्जून करायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरातील ज्या कोणत्या अडचणी आहेत तर त्या दूर तर होतच असतात. मग नंतर काय करायचं आहे, त्या वस्तू सगळीकडे फिरवून झाल्यानंतर घरामध्ये ते भांडं म्हणा किंवा मग तुम्ही जर पंती घेतली तर पंती गणपती बाप्पा पुढे ठेवायची आहे आणि तिथे हात जोडून नमस्कार करून बसायचा आहे गणपती बाप्पा पुढं आसन घेऊन आणि प्रार्थना करायचं आहे. मंत्र म्हणायचा आहे आपल्याला, ओम गण गणपते नमः असा एकशे आठ वेळा मंत्र म्हणायचा आहे. तुमच्या घरातील मुलांसाठी प्रार्थना करायचं आहे, मुलांच्या अभ्यासात प्रगती होण्यासाठी किंवा नोकरीमध्ये यश मिळण्यासाठी किंवा तुमच्या घरातील मुला मुलींचे विवाह जुळून येत नसतील, जे पण काय असेल त्या त्या सगळ्यांसाठी गणपती बाप्पांना प्रार्थना करायचं आहे, त्यांच्या ज्या अडचणी असतील दूर होण्यासाठी. कारण की गणपती बाप्पा जे आहेत तर विघ्नहर्ता आहेत, विद्येची ज्ञानता मानल्या जातात गणपती बाप्पांना. ज्या पण काय आपल्या घरातील अडचणी असतील तर त्या गणपती बाप्पा दूर करत असतात. म्हणून मग हे जे वस्तू आहे तर ह्या वस्तू तर जाळायच्या आहेत. त्याचप्रमाणे मग हे पण काही उपाय आपल्याला आवर्जून करायचे आहे. तर कोणते उपाय करायचे आहेत तर ते तुम्हाला आजच्या व्हिडिओतून समजलंच असेल. तर व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया किंवा ओम गण गणपते नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.